Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, 15 बेड्सचे सुसज्ज ICU, ECG, 2D echo, PFT, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. धन्वंतरी multi speciality hospital, Tajne Mala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर 02425 227574 तसेच 227575. Mobile number 7499176864. Ashvi येथील स्थानिक शेतकऱ्यांच्या तोंडी मागणीवरून आश्वी खुर्द ग्रामपंचायतनं वादग्रस्त निर्णय घेऊन सार्वजनिक बांधकाम विभागानं आश्वी खुर्द ते दाढ रस्त्याच्या कडेला लावलेली 100 ते 150 झाडं ग्रामपंचायत प्रशासनानं छाटण्याच्या ऐवजी थेट तोडली आहेत. त्यामुळे ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत. ग्रामपंचायत पदाधिकारी आणि झाडे तोडणारा ठेकेदार यांच्यावरती कठोर कारवाईची मागणी वनविभाग आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याकडे करण्यात आली आहे. आश्वी खुर्द येथील बाजारतळ ते दाढ रस्त्यावरील कोकजे वस्तीपर्यंत तसेच आश्वी शिबलापूर रस्त्यावरील कॅनल ते भैरवनाथ मंदिर परिसरामधील स्ट्रीट लाईटच्या तारेखालील झाडे तसेच शेतीचे नुकसान होत असल्याचे म्हणत स्थानिक शेतकऱ्यांनी तोंडी मागणीवरून ही झाडं छाटण्याची परवानगी ग्रामपंचायतनं सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपकार्यकारी अभियंता यांच्याकडे मागितली होती. तर दुसरीकडे वनविभागाला मात्र रात्रीच्या वेळी ये जा करणाऱ्या नागरिकांवरती बिबट्याचे हल्ले होत असल्यामुळे येथील झाडं छाटण्याची परवानगी मागितली आहे. त्यामुळे एकाच परवानगीसाठी दोन वेगवेगळ्या विभागामध्ये दोन वेगवेगळी कारणं दिली आहेत, त्यामुळे आश्चर्य व्यक्त होत आहे. आश्वी दाढ रस्त्याच्या कडेला लावलेली सार्वजनिक बांधकाम विभागाची झाडं छाटण्याची परवानगी असताना ग्रामपंचायतनं दिलेल्या ठेकेदारानं मात्र ती खोडापासनं तोडण्याचा घाट घातला. ही माहिती स्थानिक ग्रामस्थांना कळताच सामाजिक कार्यकर्ते विकास गायकवाड, बाबासाहेब भोसले, मोहित गायकवाड आणि संतोष गायकवाड यांनी या ठिकाणी धाव घेऊन झाडे तोडणाऱ्यांना जाब विचारला. मात्र तोपर्यंत लहान मोठी 100 ते 150 झाडं बेछूटपणे तोडण्यात आली होती. लाखो रुपये खर्च करून 10 ते 12 वर्ष शासनानं जोपासलेली झाडं कोणताही मागचा पुढचा विचार न करता छाटण्याच्या ऐवजी थेट खोडापासनं तोडण्यात आली. त्यामुळे ग्रामस्थ प्रचंड आक्रमक झाले.
वनविभाग, सार्वजनिक बांधकाम विभागाला निवेदन देण्यात आलंय. मुख्यमंत्री यांच्या पोर्टलवर देखील तक्रार करण्यात आली आहे. सामाजिक कार्यकर्ते विकास गायकवाड, बाबासाहेब भोसले, मोहित गायकवाड, संतोष भडकवाड, बापूसाहेब भवर यांच्यासह 30 ते 40 जणांच्या सह्यांचं निवेदन देऊन आश्वी खुर्द ग्रामपंचायत पदाधिकारी यांच्या विरुद्ध कडक कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. स्थानिक ग्रामस्थांच्या लेखी तक्रारीवरून आश्वी खुर्द दाढ रस्त्याच्या कडेच्या तोडण्यात आलेल्या 72 झाडांचा पंचनामा करण्यात आलाय. त्यांचा अहवाल वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे पाठवला जाणार आहे. त्यानंतर प्राप्त आदेशानुसार पुढील कारवाई करण्यात येणार आहे असं सांगण्यात आलंय.
आज या ठिकाणी हे झाडं ग्रामपंचायत आश्वी खुर्द हिनी झाडं छाटण्यासाठी सांगितलं, पण हे झाडं छाटले नाही, तर हे डायरेक्ट कापले. तर हे सामाजिक वनीकरणाचे झाडं असताना हे झाडं ग्रामपंचायतीला अधिकार काय बा छाटण्याचा किंवा कापण्याचा? लोकांना कुठल्याही प्रकारचा काही वसवा नाही आहे. आज 3 वर्षे सामाजिक वनीकरणाने या झाडांना पाणी घातलं आणि हे ग्रामपंचायतीच्या ताब्यात दिले आणि ग्रामपंचायतीनं लगेच ते छाटण्याचा प्रोग्राम सुरू केला. तर हे चुकीचं असून हे झाडं लावा झाडे जगवा शासन सांगतं आणि हे लोक सांगतात का झाडं तोडले पाहिजे. कशा करता तोडायचे झाडं? काय त्या झाडांनी काय केलं? कुठल्या स्टेट लाईट नाही, कुठल्या प्रकारचं त्या झाडांपासून नुकसान नाही. शासनानं झाडं लावलेले आहे आणि आश्वी खुर्द ग्रामपंचायत म्हणते का झाडं तोडा. आश्वी खुर्द ग्रामपंचायतीला अधिकार काय तोडण्याचा? हा आम्ही जाब सरपंच, उपसरपंच आणि संबंधित जी बॉडी आहे त्यांना आम्ही प्रश्न विचारतो का बाबा हो, तुम्हाला हा अधिकार काय आहे, हा तोडण्याचा अधिकार काय? म्हणून मी सांगतो का हे जे झाडं सामाजिक वनीकरणाचे झाडं आहे हे तोडून काही उपयोग नाही आहे. झाडं लावा झाडे जगवा शासन सांगतं. शासन सांगत असताना आमची आश्वी खुर्द ग्रामपंचायत म्हणते का झाडं तोडा. हा नवीन कायदा का आणला का तिने झाडं तोडण्याचा? आज एवढे सुंदर झाडं वाढवले, एवढे झाडं, हे बघा, हे झाडं बघा, हे असे कट केले आतून, हे फुटतील का? हे फुटणार नाही. हे फुटणार नाही तर याच्यापासून हे झाडं आता वाळून जाणार, हे बुडूक पूर्णपणे वाळून जाणार. आणि हे वाळल्यानंतर या झाडाचा शासनानं त्याच्यावर खर्च केला, याची भरपाई कोण देणार? शासन देणार का ग्रामपंचायत देणार? आज निसर्गाची खूप मोठ्या प्रमाणात हानी झालेली आहे आणि आज जर हे झाडं तोडली थांबली नाही तर आम्ही विकास साहेबराव गायकवाड, बाबासाहेब भोसले आणि आमचं मित्रमंडळ खूप मोठं आंदोलन ग्रामपंचायत समोर करणार आहोत. कारण झाडं लावा झाडे जगवा ही शिकवण वन विभागानं दिलेली आहे आणि मग ग्रामपंचायतीला तो अधिकार काय आला, कुठून आला, हे ग्रामपंचायतींना समजतं सांगावं आणि जे झाडं कापले याची भरपाई ग्रामपंचायत आश्वी खुर्दाना करून द्यावा. कारण तुम्ही तिथं पदावर गेले म्हणे मनमानी हक्क काही करू शकत नाही. निसर्गाला वाचवणं आपलं तुमचं आमचं कर्तव्य आहे. हा कोणाला विरोध नाही आहे. विरोध नसून हा आमचा एक निसर्ग वृक्षप्रेमी म्हणा, आम्हाला काय हरकत नाही आहे. पण हे झाडं कापू नका, ही कापण तुम्ही थांबवा, लवकरात लवकर थांबून आज ह्या झाडांना जीवदान द्यावा ही मी माझ्या मित्रमंडळाच्या वतीने तुम्हाला विनंती करतो आणि जर नाही थांबलं तर उग्र स्वरूपाचं आंदोलन ग्रामपंचायत समोर केल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.